उत्तर प्रदेशातल्या उन्नाव इथं लखनऊ आगरा द्रुतगती महामार्गावर डबल डेकर बस आणि दुधाचा टँकर यांच्यात धडक होऊन झालेल्या अपघातात आज 18 जण मृत्युमुखी पडले तर 30हून अधिक प्रवासी जखमी झाले. ही बस बिहारच्या सीतामढीहून दिल्लीला जात होती. उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी घटनेचा आढावा घेतला आहे. त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना तातडीनं बचावकार्य करायचे निर्देश दिले आहेत. जखमींना जवळच्याच रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आलंय. या दुर्घटनेबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला आहे. ही दुर्घटना अत्यंत दुःखद आहे. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांच्या प्रती संवेदनशीलता व्यक्त करत आहे. तसंच जखमी व्यक्ती लवकरात लवकर बऱ्या व्हाव्यात अशी प्रार्थना करत असल्याचं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही मृतांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त केल्या आहेत. तसंच जखमींच्या लवकर बरे होण्याची प्रार्थना त्यांनी केली आहे. प्रशासन जखमींसाठी आवश्यक ती मदत करत असल्याचं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. त्यांनी पंतप्रधान सहायता निधीतून मृतांच्या कुटुंबियांना 2 लाख रुपये तर जखमींसाठी 50,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे.